क्रांतिवीर सिंदूर लक्ष्मण शासकीय औद्योगिक शिक्षण संस्था जत येथे शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्रातील हजारो I T I संस्थांमध्ये एकाच वेळी शिवराज्याभिषेक दिन सोहळा महाराष्ट्र शासनाच्या वतीने साजरा करण्यात यावा ही संकल्पना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी हाती घेतली. त्या अनुषंगाने जत येथील क्रांतिवीर सिंदूर लक्ष्मण शासकीय औद्योगिक शिक प्रशिक्षण संस्था येथे शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर रवींद्र आरळी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर संस्थेचे I M C I T आयचे chairman Uttamkumar Salunke, I M C I T आयचे सदस्य नितीन सायगावे, मनोहर हुवाळे, शिरीष खासनीस हे प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून अप्पासो कुंभार सर यांनी नागरिक कर्तव्य व शिष्टाचार याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच वनिताताई तेलंग यांनी सामाजिक समरसता या विषयावर विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य V B Deshpande, Shaikh sir, D S Khalate sir, सामाजिक कार्यकर्ते इब्राहिम शेख, कृषी सहाय्यक लहू कांबळे, संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश लोहार सर यांनी केले.